नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सोपे, सुंदर, दमदार असे भाषण शिकणार आहोत. आदरणीय प्राचार्य, मान्यवर, शिक्षकगण, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण येथे एकत्र आलो आहोत त्या विशेष निमित्ताचे नाव आहे gurupurnima. ही आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि भावनिक परंपरा आहे. आज मला या शुभ दिनाचे महत्त्व पटवून देणारे काही विचार तुमच्यासमोर मांडायचे आहेत. gurupurnima ही आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी आपल्याला ज्ञान, संस्कार, सद्गुण आणि दिशा देणाऱ्या गुरूंना वंदन करून कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेचा इतिहास वेदकाळापर्यंत जातो. या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला, म्हणूनच हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. त्यांनी वेदांचे विभाजन करून त्यांचे संकलन केले आणि महाभारतासारखा ग्रंथ लिहिला. म्हणून संपूर्ण ऋषी परंपरेला आणि ज्ञान परंपरेला मान देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान आई-वडिलांपेक्षाही वरचे मानले गेले आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून स्पष्ट होते की गुरु हे त्रिदेवांचे स्वरूप मानले गेले आहे. गुरुशिवाय शिक्षण अशक्य आहे. गुरु आपल्याला फक्त शाळेतील पुस्तकांचे ज्ञान देत नाहीत, तर आयुष्य कसे जगायचे याचेही शिक्षण देतात. पूर्वी गुरुकुल प्रणालीत विद्यार्थी गुरूंच्या आश्रमात राहून शिक्षण घेत असत. आज जरी तंत्रज्ञानाने शिक्षण पद्धती बदलली असली तरी गुरूंचे महत्त्व कधीच कमी झालेले नाही. शिक्षक, पालक, मार्गदर्शक, पुस्तक आणि अनुभवही आपले गुरु असू शकतात. शिक्षकांव्यतिरिक्तही जे आपल्याला योग्य दिशा दाखवतात ते सगळे गुरुच. गुरु म्हणजे विश्वास, गुरु म्हणजे प्रेरणा, गुरु म्हणजे प्रकाशाचा मार्ग. चला तर आजच्या या पवित्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना आदरपूर्वक वंदन करूया. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.